ए चान.
हो आले. हा
अरे वा वा वा, छान.
हे घ्या डोसा. झालं पिऊन, येते मी.
ए थांब, ही कुठली पद्धत आहे नवऱ्याला चहा द्यायची? मग कपात तरी कशाला आणला? किचन मधून फेकायचा ना.
मिळतायत ना दोन घोट, उपकार समजायचे.
ए गिळायला काय केलंय?
हा?
काय केलंय काय?
कुणाचा फोन आहे?
अरे ओमकारचा फोन आहे. <laughs> हा ओमकी बोल. काय नाही रे, घरीच आहे घरी. हा ये तू, ये यो ये घरी, घरीच आहे ये.
ये काय ये? हा तुम्हाला आधीच सांगून ठेवते, मी दोन माणसाचा स्वयंपाक केलाय.
आणि मग मी
दोन म्हणजे आपण दोघं.
नाही ना, मला वाटलं तुम्ही दोघे आणि मी एकटा.
तुम्ही गप बसा. आणि काय हो तुमचा तो मित्र पीठ माग्या फुकट खाऊ ओंक्या रोज कसा येतो लाल गळ्यात आपल्याकडे जेवायला?
मी त्याला बोलवतो, मी बोलवतो का?
मग आता ये ये कोण म्हणलं? ये माझे पप्पा म्हणले का?
मग फोनवर त्याला बोलू का नको येऊ म्हणून?
तुम्हाला सांगून ठेवते,
बोट खाली कर, बोट खाली.
आल्या पावली तर तो गेला नाही ना तर तुम्ही आहे आणि आज मी पण आहे.
हा अरे पण मी काय करू यार?
घरात आल्यापासून कंबरड मोडून गेलं माझं, हेट पर बडवून बडवून.
हेट पर.
भाकऱ्या भाकऱ्या
अच्छा हा, भाकऱ्या भाकऱ्या.
गिळायला लागतात ना, आम्ही अशा थापत असतो.
बरं बरं.
तुम्ही आज एक काम करा, उद्यापासून तुम्ही त्याच्याकडे जायचं गिळायला, मी तुमचं जेवण बनवणार नाही.
काय? ऐक नाही, असं करू नको ना यार, चुकीचं वाटतं हे.
चुकीचं वाटतं?
हा.
आपण एक काम करूया का?
काय?
तो जसा येईल ना तसं आपण खोटं खोटं भांडण करूया, चालेल?
हा
म्हणजे आल्या पावली तो निघून जाईल.
पण तो बिनलाजासारख्या घरात आला तर?
तर मग आपण अजून मोठ्या मोठ्याने भांडू,
मग त्याने आपलं भांडण सोडवलं तर?
आपण दोघं मिळून मारू त्याला.
खोटं खोटं ना?
नाही, खरं खरं.
अरे कसं रे, कसं वाटेल त्या बिचाराला?
कसं वाटत?
हा
बिनलाजासारखा रोज येतो ना आपल्याकडे जेवायला, तेव्हा नाही कसं वाटत त्याला?
जाऊ दे जाऊ दे.
नाही, आज एका एका भाकरीचा हिशोब लावला ना, नाव लावणार नाही वनी मी. हा
गौऱ्या
आला आला आला, भाग जा भाग जा रे मेरे प्यारे दोस्त, तू भाग जा.
बघा आला, मी लाटणं घेऊन येते. मुडदा शिवला तुमचा, इकडे या. भाग जा भाग जा, कुणाला सांगतोय? हा तुमची आसपास मारून उसळच करते मी. हा
अरे उसळ करायला मी काय मटकी आहे का? अशी फटकी देईल ना चटकशी वर जशी, लक्षात ठेवा.
ये गौऱ्या,
चटदिशी वर जायला मी काय तुम्हाला मटकी वाटली का?
हा
हात लावून दाखवा.
ये गौऱ्या, अरे कशाला भांडताय, कशाला का भांडताय?
ए ओमी, तू हिला सांग
भांडताय का म्हणजे, भांडताय का म्हणजे प्लॅनला भाग जा भाग जा.
प्लॅनला
काय
एक मिनिट हा, मी आता जे काय बोलले ना त्याला सांगायचं नाही, नाहीतर पाणी पाणी म्हणून चंद्रावर जाल.
काय नाही,
कळलं तुम्हाला? हा त्यांना सांगायचं नाही, आधीच सांगून ठेवते.
हळू हळू मार ना, खरं खरं कशाला मारते?
मग खरं खरं भांडण कसं वाटेल? मार खा ना जरा, मार खा ना, कळलं?
टाक टाक मारून मला, टाक मारून माझ्या मित्रासमोर. बघितलं तुझ्या मित्राची कशी अवस्था आहे, किती त्रास देते ही बाई.
हो.
वहिनी.
तू मला मारलं?
नाही गौऱ्या.
गौरव मोरे फ्रॉम पवई फिल्टर पाडा, तू मला मारलं?
नाही गौऱ्या बा, बोलून विषय सुटतात.
ओमी, ही मेली आता.
हा नाही गौऱ्या बघ,
नाही नाही, हिचा आता मर्डर करतो का बघ हिचा आता.
गौऱ्या बघ, गौऱ्या, गौऱ्या, गौऱ्या नाही, गौऱ्या नाही सांगतो तुला.
ओमी, ओमी सोड.
गौऱ्या बघ
ओमी, आची कुची खवा.
बाबा, गौऱ्या.
तू का मारलं मला भावा?
हा का म्हणजे, का म्हणजे बघ बघ वहिनीकडे बघ,
तू का मारलं? का मारलं तुम्हाला? काय बघितलं?
नीट बघ, नीट बघ, नीट बघ.
हा नाही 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 नाही.
भाऊजी तुम्ही तरी बघा ना माझ्याकडे.
नाही माझी हिंमत होत नाही.
हा
म्हणजे मित्राच्या बायकोकडे कसं बघू मी? हा? बघ कशी देवीसारखी बायको आहे, एकदम सुशील.
सुशील इनामदार
सुशील इनामदार.
मला तूच मला सुशील.
अरे त्यालाच नवरी भेटत नाही म्हणून सोनी मराठीनं अख्खी सिरियल काढली, नवरी मिळेल नवऱ्याला. तो सुशील नाही.
मग?
अरे सुशील म्हणजे समजूतदार, सुशिक्षित, प्रेमळ, तुझ्यावर प्रेम करणारी,
हा हा
बघा ना भाऊजी.
तुला सांभाळून घेणारी बायको भेटली तुला. अरे एवढे गुण आहेत तिच्यात, भरभरून गुण आहेत आणि तुला काहीच वाटत नाही. अरे कदर कर, कदर कर, तिच्या गुणांची कदर कर.
हो भाऊजी,
नाही गौऱ्या, अरे इथं लोकांना बायका भेटना भेटना म्हणून दाढी मिशा वाढवून देवापुढं सतरंजी टाकून रडावं लागतंय.
काय
माझा मित्र याच्यावर माझा विश्वासच नाही. अरे गौऱ्या, बायकांबाबतीत एवढा नॅरो माइंडेड विचार करतोस तू?
बरोबर बोललात भाऊजी तुम्ही.
नॅरो माइंड विचार केला तर एवढी ब्रॉड बायको मिळाली, बॅल बॉटम विचार केला असता तर केवढी मिळाली असती.
गौऱ्या, अरे गौऱ्या मारून टाकील ना तुला.
माझ्या घरात येऊन मला म्हणून लागशील?
मग अरे इथं लोकांना बायका मिळत नाही म्हणून मंदिरापुढे झोपावं लागतंय, तू असं असं करतोय, लाज वाटली पाहिजे तुला.
तू मध्ये बोल नका. मला लाज वाटली पाहिजे.
बघ,
एक मिनिट थांबा, किती ओव्हर ऍक्टिंग करशील. आपलं काय ठरलं होतं तसं बोलूया ना. याला सगळं कळायला लागलं आता.
पण ते माझ्याबद्दल चांगलं बोलतात ना, तुमच्याच मनात वाईट आहे त्यांच्याबद्दल.
माझ्या मनात
होय.
माझ्याबद्दल वाईट आहे वहिनी?
हा भाऊजी.
हा काय म्हणाला मला वहिनी?
अरे नाही, हिचं नको ऐकू. अरे
गप! वहिनी मला ऐकू द्या वहिनी, माझा मित्र माझ्या मघारी काय काय बोलतो मला ऐकू द्या वहिनी. काय बोलला मला?
भाऊजी, या माणसाच्या मनात तुमच्याबद्दल अजिबात चांगले विचार नाहीत भाऊजी.
अरे नाही रे ओमी,
नाही काय बोलतो हा माझ्या मघारी मला?
नाही भाऊजी, हा माणूस तुम्हाला पीठ माग्या फुकट खाऊ असं असं म्हणतो भाऊजी.
तुला असं वाटतंय?
शटअप! एका शब्दान बोलायचं नाही.
हो तुला असं वाटतंय?
शटअप म्हणजे शटअप गौऱ्या, एका शब्दान बोलायचं नाही. माझ्या मघारी हे असलं बोलतोस तू मला?
अरे मी नाही,
अरे मैत्रीवर पाणी टाकलास, पाणी टाकलंस तू गौऱ्या.
अरे मी नाही.
शटअप म्हणजे शटअप, मारून टाकीन तुला.
अरे मी नाही, हीच बोलते. तुला माहितीये का, तू आपल्या घरी जेवायला येतो ना, रोज काढते ती की तुमचा मित्र जेवाच्या टायमाला आपल्या घरी येतो, गिळ गिळ गिळतो, आणि तू गेला ना तर माझी भांडण करते रे.
नाही भाऊजी,
तुला काय सांगू, अरे लय डेंजर आहे, लय डेंजर आहे, साधी बाई नाही, लय डेंजर आहे.
मदन चोप्रा.
अरे तो मध ना मध.
अक्षर वहिनींबद्दल एक पण शब्द बोलायचा नाही, मी सहन करणार नाही.
भाऊजी तुम्हाला असं वाटतं का मी तुमच्याबद्दल असं बोलत असेल का? भाऊजी तुम्ही माझ्या भाऊजी सारखेच, मी नाही बोलत तुमच्याबद्दल असं.
नाही वहिनी नाही, एकही शब्द बोलू नका. मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे.
आहे ना भाऊजी?
मी ह्याला ओळखतो ना, ह्याला आधीपासून ओळखतो. शाळेत असताना सुद्धा वर्गात हा माझ्या मघारी माझ्याबद्दल वाईटच बोलायचा.
काय सांगता भाऊजी?
हो, शाळेमध्ये ना सुलोचना नावाची मुलगी होती.
हा
ह्याला ना त्या सुलोचना बरोबर झंकाट करायचं होतं.
मला काय सांगता भाऊजी?
हो, म्हणूनच हा मला नावं ठेवत होता आणि तिच्याशी तासन तास गप्पा मारत होता.
बाबू
चिचा, आवळा, बोर, तुरीच्या शेंगा, मुगाच्या शेंगा सगळं दुसऱ्याच्या शेतातून आणून तिला द्यायचा. ती नको नको मला नको आहे ना तरी बळबळ द्यायचा. मोर दाखवतो मोर दाखवतो म्हणून शेतात नेऊन उसाच्या स्वतःच केसांचा पिसारा बनवून नाचायचा.
अरे नाही रे,
का लय चालू मोर आहे यो.
हो, पण मला वाटलं वहिनी, मला वाटलं की आपलं नाही आपल्या मित्राचं भलं झालं ठीक आहे, पण नाही. शाळेत डबरी मास्तरांची पोरगी आली तेव्हा तिच्या मागं लागला.
अजून हाय का?
अजून पण आहे.
कोण?
फेसबुकवर तिला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली पण तिने ऍक्सेप्ट केली नाही म्हणून मुलीचं अकाउंट काढून तिच्याशी बोलतो.
देवा, असं काय केलं होतं?
अरे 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 सगळं खोटं आहे, हे सगळं ह्याने केलंय.
कुठल्या जन्माचं पाप आहे?
हा हा सांगायचा मुलीला चला मोर दाखवतो म्हणून आणि घेऊन जातो शेतात. यांनी लय मार खाल्ला गाववाल्यांचा, माहिती आहे का तुला? मग म्हणून हा रात मंदिराजवळ चटई टाकून बसतो.
या बघा, चोर तो चोर वर शिरजोर.
शिरजोर,
मी चोर आहे?
हा
चोर आहे मी?
तू चोर आहेस.
ठीक आहे, हाय मी खोटारडा, हाय मी चोर. अरे तुला बोलतो मी भिकारी, पीठ माग्या, आणि साधा सुद्धा पीठ माग्या नाही रे, महा महा पीठ माग्यास तू. तुला आयुष्यभर असा सडशील आणि त्याच चटईवर मरशील. हे खांदे हलू नको, निघ माझ्या घरातून. हे ए बॉबी देओल, निघ इथून.
हा
ए निघ,
एक मिनिट भाऊजी, या घरात न कुठेच जाणार नाही.
नाही वहिनी, मला थांबवू नका, मला जाऊ दे.
भाऊजी थांबा.
जा ना, जा ना, निघ ना.
भाऊजी, भाऊजी तुम्ही नाहीच, तुम्ही कुठं जायचं नाही, आणि गेलं ना तर आपण दोघं घर सोडून जायचं.
वहिनी तुम्ही माझ्यासाठी घर सोडणार वहिनी?
हो भाऊजी.
नाही वहिनी, वहिनी संसार म्हटल्यावर भांड्याला भांड लागणार. तुम्ही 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 त्रास करून घेऊ नका वहिनी, मी जातो वहिनी.
ए डबल ढोलकी, तुझं काय मध्येच जा नाही. तुम्ही दोघांनी जा, तो स्वयंपाक बांधा ना, तो कपडात बांधा आणि निघा. बस स्टँडला गाडी लागलेलीच आहे. आणि तू गेली ना मी समजेन माझी बॅट गेली. हे बघ, गावात ना गावात पेढे वाटीन मी, पेढे. निदान बी ह्या पैशानी लिमनेटच्या गोळ्या तरी वाटीन.
बघा भाऊजी, मी गेल्याशिवाय माझ्या माणसाला माझी किंमत कळणार नाही.
ए रडू नको इथं,
मी जातो भाऊजी.
नाही वहिनी तुम्ही रडू नका वहिनी, वहिनी तुम्ही रडू नका प्लीज, वहिनी रडू नका.
जा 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 जा.
अरे गौऱ्या तुला काहीतरी वाटायला पाहिजे गौऱ्या.
मला काय वाटायला पाहिजे, मला काय वाटायला पाहिजे?
काय काय झालं वहिनी?
भाऊजी, भाऊजी, माझं डोकं दुखायला.
वहिनी हा
भाऊजी मला पिक्चरला घेऊन चला भाऊजी.
पिक्चरला नेल्याशिवाय माझं डोकं बदल होणार नाही.
अरे गौऱ्या, तुझ्यामुळं बाईला पिक्चरला न्यावं लागतंय.
भाऊजी पिक्चरला घेऊन
मग वहिनी चला तुम्ही, मी तुम्हाला पिक्चरला नेतो.
आपण पिक्चरला जाऊ आणि बाहेरच खाऊ, हॉटेलात खाऊ भाऊजी.
हा पिक्चरला जाऊ आणि हॉटेलात खाऊ. पण वहिनी मी पाकिट विसरलोय.
ए तू जन्माला आला ना तेव्हापासून पाकिट विसरलायस.
भाऊजी पाकिट, हे भाऊजी तुम्ही ठेवा, आजपासून हे पाकिट तुमचं भाऊजी.
माझं पाकिट, माझं पाकिट दे रे.
हा
भाऊजी लवकर पिक्चरला घेऊन चला भाऊजी, लवकर पिक्चरला
चला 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 वहिनी. हो वहिनी चला, तुम्ही त्रास करून ठेवू नका वहिनी, चला तुम्ही,
ए
घेऊन चला भाऊजी.
चला वहिनी, चला वहिनी, वहिनी चला.
म्हणजे माझ्याशी भांडण करून ह्यांचा बाहेर जायचा प्लॅन होता की तो ओमकारला बाहेर काढायचा माझा प्लॅन होता? मी तुम्हाला सांगतो ना, लग्न न झालेल्या मित्राला सहानुभूती अजिबात दाखवू नका. ऐका माझं. अरे ओमक्या, अरे माझी बायको राणी.